पतीचा आगळा, परी पाया वेगळा नका करू, तिसरं चरण. हां, आता याच्यावरती चिंतन नीट लक्षात द्या. एक सुंदर असा दृष्टांत आता लक्षात आला चिंतनामुळे की परी पाया वेगळा नका करू. मग पायवरून मला एक दृष्टांत लक्षात आला की तो म्हणजे कोणता, तर तो सांगतो की एकदा काय झालं, एक श्री गुरु होते, त्यांचे दोन चेले. श्री गुरु म्हणे, म्हणे अर्धी अर्धी सेवा वाटी ल्या भो तुम्ही दोन्ही जणी, दोनच येतं, लोकना 100 होतील, मना दोनच येत, बरोबर का नाही? मग दोनच येत, अर्धी अर्धी सेवा वाटी ल्या, बरं भाऊ, वाटी ली सूत. मग यासनी काय कर, श्री गुरु झोपले होते, एकाने त्याचा एक पाय घेतला, दुसऱ्याने त्याचा दोन पाय घेतला, म्हणजे दोघांनी एक एक पाय घेतला. मना पाय हाव शे, तुना पाय तो शे, मना पायला हात लावाना नाही, अहो मना वाटा आहे. श्री गुरु ते वाटा पाळा, म्हणजे वाटा पाळणे योग्य श्री गुरु नाही, तरी हे दोन शिष्य म्हणे हा पाय माझा आणि हा पाय माझा. मग नेमकं काय झालं, श्री गुरु एकदा निवांत कुक्षेत होते, छोटीशी कुक्षा, सगळं काहीतरी अगदी व्यवस्थित असतं श्री गुरूंचं. म्हणजे वर्णन करण्याला हा दिवसही आणि रात्रही पुरणार नाही. गोपाळनं कालन कीर्तन बी मीच करली सुविठ्ठल विठ्ठल. हरी. मग श्री गुरुचं काय, तो झोपले होते, वामकुक्षी घेत होते आणि नेमका जो एक होता ना, ज्याना पाय दुसरा होता, तो बाजार करायला जायला होता. काय कराले? बाजार कराले. आता हा पाय दाबत होता श्री गुरुचे. मग नेमकं श्री गुरूंनी आपली जी साईड होती ती चेंज केली आणि या त्याच्या दाबलेल्या पायावर दुसरा पाय ठेवला. आता याने सांगावं ना श्री गुरुला की श्री गुरु, हा पाय बाजूला करा. हा, यानी आव दका नाही ताव काठी लय डायरेक्ट दणका टाक द्या. ओ म्हणा बापरे, डायरेक्ट दणका. श्री गुरु, अरे ए दुष्ट, काय करी राहिना तू, का ब कर? अरे मूर्खा, काय केलं, माझ्या पायाला काय मारलं? म्हणे महाराज, मी जो पाय दाबी राहिलो त्याना पाय मना पायवर चढ राहिना. का ब चढना पाय? अरे बाबा, तो बी मना जे रे. बरोबर का नाही? तर तो पायही त्याला त्रास देत होता. मग बघितलं नाही, हा पाय सुजून गेला, ज्याला काठी मारली त्याला. तो भाजीपालावाला उना परत. म्हणे, मनी सेवा राही जायचे, ती पुरी कमी पडी, श्री गुरु नाराज होई जाईल ते. दखो श्री गुरु, हे काय झालं? अरे, तो मला काठी मारी म्हटला, तुम्ही पाठी दिला ते. बरं म्हणे. मग याने पण विचार करा की आता याला काहीतरी मलम, याने आव नाही दका ताव नाही दका, डायरेक्ट दुसरा तंगडावर काठी टाक दिली. वो म्हणा बापरे, दुसरा तंगडं बी सुजाय दिलं. आव म्हणे मन तंगडाला मारो, आव ततान काठी टाके. तो म्हणे मन तंगडाला मारो, आव ततान काठी टाके. बापरे, श्री गुरु पयत सुटना. आता श्री गुरु होता पण पयत सुटना. गलीना लोके जमनात. मग त्यामधला एक शाणा होता. का रे, काय रे, काय चालू राहिलं? म्हणे भाऊ निस्ता मार राहिना तर मना मना तंगडावर. मग तो हुशार होता. तो काय सांगे, अरे तुम्ही दोघांनी केलेलं कार्य एकाच आत्म्याला पोचणार आहे. जो मूळ आहे तिथंच पोचणार आहे. या पायाची सेवा कर का त्या पायाची सेवा कर, गुरु हा त्याच्या शरीरातच नाही तर या जगाच्या चराचरात व्यापला आहे, असं जो समजून घेतो त्यालाच ब्रह्मपदाची प्राप्ती होऊन जाते. त्यामुळे त्याला जनन आणि मरणाचा फेरा सुटत अनाथ अपराधी पतितागडा परिपाय वेगळा नका करू घडी घडी. का बा म्हणून तुमचं ध्यान राहायला पाहिजे बा, महाराज नाही चकारी सोड राहणार असं म्हणायला नको, बरोबर का नाही? म्हणून विषयावर घडी घडी येस मी. अनाथ अपराधी पतितागडा परिपाया वेगळा नका करू. मग श्री गुरूंच्या पायाशी लागावं लागणार आहे आणि ते समजून मग श्री गुरु कसा आहे, श्री गुरु पण ओळखावा लागेल ना. काही उन्हात टाक माया, उन्हात टाक माया, टाक माया, टाक माया, टाक माया, मायाना जाड मागू ताडत घ्यावं. हरी वर्णन चुकीचं आहे पण समजण्यायोग्य आहे. श्री गुरुची निंदा न करावी या जिव्हेसी, पण तरी बोलावं लागत आहे, कारण तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे या जगामध्ये की ती गोष्ट आपल्याला समजून घेण्यासारखी आहे. मग श्री गुरु कसा असावा? गुरु हा संत कुळीचा राजा,
संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा. गुरु विना देव नाही दुजा, गुरु
विना देव नाही दुजा, देव नाही दुजा, गुरु विना देव नाही दुजा.
गुरु विना गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण
विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा सुखाचा डोंगरू, गुरु हा सुखाचा डोंगरू आहे, प्रेमाचा आगरू आहे. समजून घेणं खूप कठीण आहे. श्री गुरुच नाही ईश्वर समजणे खूप अवघड आहे. माफ करा. सद्गुरू सद्गुरू समजणे.